रात्रीच्या वेळेस झोपेत असताना एका 35 वर्षीय युवकाला सर्पदंश झाल्याची घटना यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील चोरकुंड येथे घडल्याचं समोर आलं आहे. घाटंजी तालुक्यातील चोरकुंड येथे काल रात्री 1 वाजताच्या सुमारास ही घटना घडली. रमेश राठोड असं या युवकाचं नाव आहे. या युवकाला सर्पदंश झाल्याचं लक्षात येताच त्याला तातडीने घाटंजी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. मात्र रमेश राठोड यांची प्रकृती खालावत असल्याने त्याला तात्काळ पुढील उपचारासाठी यवतमाळला हलविण्याच्या सूचना ह्या रुग्णालयीन डॉक्टरांनी दिल्या. यवतमाळला हलविण्यासाठी 108वर कॉल करण्यात आला, परंतु डॉक्टर आणि रुग्णवाहिका उपलब्ध होण्यास जवळपास 2 तासाचा अवधी लागू शकतो अशी माहिती मिळाली. मात्र रमेशची प्रकृती अधिकच खालावत चालली असल्याने घाटंजी येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे मुजू पटेल यांनी 108चे चालक अमोल साखरकर यांच्याशी संपर्क करून परिस्थिती सांगितली. अमोल साखरकर यांनी वेळ न दवडता ग्रामीण रुग्णालयात हजर होऊन रमेश राठोडला तात्काळ यवतमाळला पोहोचविले. रमेशला वेळीच उपचार मिळाल्यामुळे त्यांचे प्राण वाचले. अमोल साखरकर यांची ड्युटी नसतानाही परिस्थितीचं गांभीर्य पाहून त्यांनी क्षणाचाही विलंब न करता कर्तव्य पार पाडलं. याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.